अरे अरे
जय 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 भीम, जय भीम, जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा. अरे जब तक सूरज चांद रहेगा बाबा तेरा नाम रहेगा, जब तक सूरज चांद रहेगा बाबा तेरा नाम रहेगा. अरे कलेक्टर इथं आलाच पाहिजे, कलेक्टर इथं आलाच पाहिजे. आरोपींना शिक्षा झालीच पाहिजे, आरोपींना शिक्षा झालीच पाहिजे. अरे जब तक सूरज चांद रहेगा बाबा तेरा नाम रहेगा. जय भीम, जय भीम, जय भीम. भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा. अरे जब तक सूरज चांद रहेगा. अरे कलेक्टर इथं, कलेक्टर इथं.
चलो पीछे चलो नजीर भाई, पीछे आओ.
जब तक सूरज चांद रहेगा, जब तक सूरज चांद रहेगा.
हा मोबाईल कुठं? अरे बापरे, मी तरी म्हटलं कुठं गेले तुम्ही?
कायदा हातात घेऊ नका, थांबा.
मी साक्षीदार आहे. मी जीवन जाईल, मी जीवन.
या ठिकाणी लक्ष घालायला पाहिजे. असे जर कधी मानस मानसिक रुग्ण आणि दारू पिणारे रुग्ण जर आमच्या महापुरुषांवर हात टाकत असतील तर ही खेदजनक बाब आहे, निषेधार्ह बाब आहे.
भारतवासियांना माझा जय भीम. आज दिनांक दहा डिसेंबर रोजी परभणी जिल्ह्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या समोर जे संविधान आहे ते संविधान एका देशद्रोही देशद्रोही माणसाने ते संविधान फाडून फेकण्याचं काम केलेलं आहे. हे एकट्याचं काम आहे की यामागे खूप मोठं ष षडयंत्र आहे. कारण आजच एक हिंदू बचाव या नावाखाली मोर्चा काढण्यात आला होता. हिंदू बचाव या नावाखाली मोर्चा काढण्यात आला. भारतामध्ये जर असे मोर्चे निघत असतील तर जाती जातीमध्ये विष पेरण्याचं काम प्रशासन करत आहे. आणि जो कोणी देशद्रोही ज्याने संविधानाला हात लावण्याची ताकद केलेली आहे, फाडून फेकण्याचं काम केलेलं आहे, अशा व्यक्तीवर देशद्रोहाचा गुन्हा नोंदवून त्याला फाशीची शिक्षा देऊन त्या भारताला दाखवून दिलं पाहिजे की संविधान हात लावणाऱ्या माणसाचं काय होतं.
घटना घडली याच्यासाठी एकच मी विनंती करतो एस पी साहेबाला आणि कलेक्टर साहेबाला की ह्या घटनेचा मास्टर माइंड कोण आहे हे आठ दिवसाच्या आत त्यांना आम्हाला दवसून द्यावा, निकाल लावा, नाहीतर आठ दिवसाच्या नंतर परभणी आठ दिवस बंद करण्यात येईल. हे आंबेडकर जनतेचं आजच तुम्हाला आव्हान देत आहे. हां.
परभणी जिल्ह्यामधील जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील समोरील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळील संविधानाच्या पुस्तकाची काच एका इसमाने फोडल्यामुळे थोडंसं वातावरण त्या ठिकाणी बिघडलेलं आहे. काही कार्यकर्ते त्या ठिकाणी जमा झालेले आहेत आणि त्या ठिकाणी रस्ता रोको देखील करण्यात आलेला आहे. तथापि त्या इसमाला आम्ही तात्काळ अटक केलेली आहे. तो पोलीस कस्टडीमध्ये आहे, पोलिसाच्या ताब्यात आहे. गुन्हा दाखल करायची कारवाई सुरू आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास हार देखील आपण घातलेला आहे. तर सर्व नागरिकांना मी आवाहन करतो, विनंती करतो की आपण कुठलाही कायदा सुव्यवस्थेचा बिघडणार नाही यासाठी आपण दक्षता घ्यावी व कोणत्याही प्रकारे अफवावर आपण विश्वास ठेवू नये. सदर ठिकाणी मी स्वतः जिल्हाधिकारी, जिल्हा पोलीस अधीक्षक, सर्व पोलीस अधिकारी, प्रांताधिकारी आम्ही स्वतः भेट दिलेली आहे आणि परिस्थिती नियंत्रणात आहे. मात्र अफवावर विश्वास ठेवून आपण कुठलंही गैरकृत्य करू नये, कुठल्याही समाजाच्या भावना दुखवणार नाही याची आपण दक्षता घ्यावी आणि शांततापूर्ण वातावरण कसं राहील याकडे सर्वांनी सहकार्य करावे.
अ, काल अ, जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जे प्रिॲम्बल होतं त्याच्यावरची काच फोडल्यावरून अ, काहीशी तणावाची परिस्थिती तयार तयार झालेली होती. त्या संदर्भामध्ये कालच संबंधित जो आरोपी आहे त्यालाही गुन्हा नोंद करून त्याच्यामध्ये अटक करण्यात आलेली होती. आज निषेध म्हणून या ठिकाणी काही तालुक्यामध्ये आणि परभणी शहरामध्ये बंदचं आयोजन करण्यात आलेलं होतं आणि आंदोलनकर्त्यांना बंदनंतर निवेदन द्यायचं होतं. निवेदनासाठी जाताना मार्केटमधून काही जे आंदोलक कर आंदोलनकर्ते आहेत त्यांनी दुकानाचे बोर्ड्स, त्याच्यानंतर सी सी टी व्ही कॅमेरे हे टार्गेट करून त्यांचं त्यांना नुकसान करण्याचा पोचवण्याचा प्रयत्न केला. काही ठिकाणी वाहनांचे टायर देखील जाळण्यात आले. जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये देखील काही महिला आणि पुरुष घुसले, त्या ठिकाणी देखील काही कार्यालयामध्ये टेबल खुर्च्यांची त्यांनी मोडतोड केली. ह्या संपूर्ण प्रकारानंतर आता हे सगळे जे लोक आहेत हे सगळे जे लोक आहेत ते आता जिल्हाधिकारी कार्यालयातून बाहेर काढण्यात आलेले आहेत. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर देखील आता लोक नाहीत. आमची सर्वत्र पेट्रोलिंग सुरू आहे आणि कुठेही काही अनुचित प्रकार यानंतर घडू नये ह्या दृष्टिकोनातून आमच्या उपाययोजना आहेत.
सर, परभणी जिल्ह्यामध्ये जो काही गोंधळ गोंधळाची परिस्थिती निर्माण झाली आहे, बाहेरून काही पोलिसांची कुमक मागवल्याची माहिती मिळत आहे. एकूण किती कंपनी बोलण्यात आलेल्या आहेत?
नाही, आमच्याकडं सफिशियंट मनुष्यबळ आहे. आज सकाळपासूनच शहरातलं सगळंच मनुष्यबळ, आमचं हेडक्वार्टरचं मनुष्यबळ हे पूर्णत्वाने पोलीस अधीक्षक यांनी या ठिकाणी लावलेलं होतं. आता देखील एस आर पी एफची मदत आम्ही मागितलेली आहे. थोड्याच वेळात एस आर पी देखील येते, परंतु आम्हाला त्याची आवश्यकता पडणार नाही. आमच्याकडे सफिशियंट मॅनपॉवर आहे आणि उपलब्ध मनुष्यबळातून आम्ही हा सगळा प्रकार व्यवस्थितपणे हाताळतोय.
सर, काल रात्री हा प्रकार झाल्याच्या नंतर पोलीस आणि प्रशासनांनी आंदोलकांशी बोलले होते आणि एकूण वातावरण निवळल्याचं दिसत होतं, परंतु आज सकाळी अचानकच हा प्रकार सुरुवात झाला. हा असं म्हणजे
बरोबर, काल काल जो प्रकार घडला त्याच्या संदर्भामध्ये पोलीस अधीक्षक यांनी संध्याकाळच्या वेळेला शांतता बैठकीचं आयोजन देखील केलेलं होतं. आजचे जे काही संयोजक आहेत त्यांनाही त्या ठिकाणी पाचारण करण्यात आलेलं होतं. सगळी चर्चा व्यवस्थित झालेली होती आणि फक्त आम्ही निवेदन देऊन त्या ठिकाणाहून डिस्पर्स होऊ अशा प्रकारे सगळ्या गोष्टी ठरलेल्या असताना आज आंदोलनासाठी किंवा निवेदन देण्यासाठी येतानाच हा प्रकार घडलेला आहे. माझी आता ह्या निमित्ताने सर्व परभणी वासियांना आणि सगळ्याच जनतेला ही हे आवाहन राहणार आहे की जो काही प्रकार काल घडला त्या संदर्भामध्ये रीतसर गुन्ह्याची नोंद झालेली आहे. त्याच्यामधला आरोपी कालच अटक झालेला आहे. आता एवढा सगळा कायदेशीर सोपस्कार पूर्ण झाल्यानंतर आंदोलनकर्त्यांनी अशा प्रकारे अ, प्रशासनाला धारेवर धरणं किंवा सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान करणं हे योग्य नाही आणि म्हणून मी सर्व आंदोलनकर्त्यांना या निमित्ताने आवाहन करतो की त्यांनी अ, कुठलंही कायदा सुव्यवस्था अ, प्रश्न निर्माण न करता आपापल्या घरी जावं आणि या ठिकाणची जी शांतता सुव्यवस्था आहे ती अबाधित ठेवावी.